श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण प्रसिद्ध असलेली आणि सगळ्यांची आवडती अशी बा फेमस बाजार आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य, ही आमटी साधारणतः तीन लिटरची बनते. त्यासाठी तूरडाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि दोन वाट्या मसूरची डाळ घेतलेली आहे इथे. आणि त्या तूरडाळीच्या निम्मं थोडंसं मूगडाळ घेतलेली आहे. आणि त्यासाठी लागणार ते मोठे असतील कांदे तर दोन बास होतात. आता माझ्या मीडियम साईजचे आहेत म्हणून चार घेतलेले आहेत. आणि टमाटा देखील मोठा एक असेल तर बास होतं, हे छोटे आहेत म्हणून मी तीन घेतलेले आहेत. थोड्या लसणाच्या पाकळ्या, खोबरं आणि कोथिंबीर पण लागते. कोथिंबीर मी ॲड करणार आहे परत, यामध्ये दाखवलेली नाही आहे. आणि मॅगी मसाला दोन लिटरसाठी दहा रुपयाची एक पुडी घालायची. आता हे तीन लिटरसाठी म्हणून मी पाच पाचवाले तीन पुड्या घेतलेल्या आहेत. आणि हे बाकीच्या किचन किंग मसाला, गरम मसाला, सांबर मसाला आणि गोडा मसाला किंवा कांदा लसूण मसाला आणि घरकुल मसाला, हे सगळे मसाले दहा दहा रुपयेवाले पुडे घालायचे दोन लिटरसाठी, अख्खे पुडे घालायचे. आणि इथं अद्रक पहिल्यांदा मगाशी आपण जे साहित्य बघितलं होतं ना, त्या सर्व डाळी मिक्स केल्यानंतर अशी आपण छानशी डाळ शिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ मी घोटून घेणार आहे. आणि एकीकडे इथं गॅसवरती का कांदा परतून घेत आहे. कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि टोमॅटो देखील भाजून घ्यायचे आहेत हे. आणि इकडं तीळ भाजून घेतलेले आहेत थोडेसे. आणि नंतर मी पुढची प्रोसेस अजून मी सांगेन. आता मी बाजार आमटीला फोडणी टाकत आहे. डाळी आपण शिजवून घेतलेल्या होत्या ना, गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आणि ही पेस्ट आहे आपली को कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण. आणि आता तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये ही पेस्ट टाकत आहे. जी पेस्ट टाकली होती ना ती छान अशी तळून झालेली आहे, कारण कांद्याचा वास येतो. आपण तसं तर कांदा भाजून घेतलेला होता, तरी पण जरासं छान तेलामध्ये असं भाजून घ्यायचं पेस्ट टाकलेली. आणि आता हे खोबरं आहे आणि ही तिळाची पेस्ट आहे. ही खोबऱ्याची पेस्ट टाकत आहे आता मी. पहिल्यांदा खोबऱ्याची पेस्ट घालायची, तिळाची पेस्ट घातली तर ती खाली चिटकते, त्याच्यामुळं आधी खोबऱ्याची पेस्ट घालणार आहे. आणि जरासं हलवून घेते ही पेस्ट. आता गॅस मोठा करते मी जरासं. मसाले टाकताना गॅस केव्हाही बारीक करायचा, नाही तर मसाले जळले जातात. आता या तिळाची पेस्ट टाकते, म्हणजे दोन्ही पण छान आपल्या तेलामध्ये परतलं जाते आणि तेल चांगलं सुटतं मग भाजीला तिळा आणि खोबऱ्यामुळं. आता हे छान मी तळून घेणार आहे तेलामध्ये मसाला.
मसाले आपले छान तळून झालेले आहेत. हे बघा, छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता मी त्यामध्ये तिखट घालत आहे चवीप्रमाणे. ही आमटी तिखट असते, त्याच्यामुळे याला जरासं तिखट जास्त घालायचं. काळा मसाला घालते मी, लाल तिखट घालायचं नाही. आपण तीन लिटरची आमटी बनवतोय, त्याच्यामुळं तिखट जास्त आहे, जास्त घालायचं तिखट. आता छान परतून घेऊयात आपण तिखट सगळ्या मसाल्यांमध्ये मिक्स होईपर्यंत. बघा, आपले छान मसाले तळले जात आहेत. खोबरं आणि तिळामुळं असं फेस येतो वरती. मसाले दाखवले होते ना, मॅगी मसाला, किचन किंग मसाला, घरकुल मसाला, सांबर मसाला थोडासा, ते सगळे मसाले आपण ह्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता ते सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. आता मी मीठ घालून घेतलेलं त्यात आणि आता ही डाळ गरगटून घेतलेली आहे ना, मसाले छान बा-, तळले गेले. डाळ मिक्स करते मी त्यामध्ये. पहिल्यांदा ही डाळ छान मिक्स होऊन द्यायची.
व्हॉइस ओव्हरच द्यावं लागतं.
डाळ घातलेली होती ना, अशी डाळ चांगली मिक्स होऊन दिली थोडीशी. आणि आता बघत बघत पाणी मिक्स करायचं क्वांटिटी जसं पातळ हवे. ही भाजी आम ही आमटी बाजार आमटी फार पातळच असते, घट्ट नसतेच ही आमटी, भाकरीसोबत वगैरे चुरून खाण्यासाठी म्हणून ना, त्याच्यामुळे उकळून द्यायची अजून आपल्याला ना आमटी, त्याच्यामुळं पातळच असते ही आमटी.
गरजेनुसार गरजेनुसार पाणी.
गरजेनुसार पाणी घाला तुम्ही, कारण डाळ असल्यामुळं ना डाळ घट्ट होते नंतरनी. आता बघताना जरी पातळ वाटलं तरी नंतरनी थंड झाल्यावर जरा आकसून घेतलं ना, त्याच्यामुळं पाणी वाढवायचं. अजून थोडंसं राहिले पाणी. आता ही छान मंद आचेवरती एक दहा मिनिट उकळून द्यायची आमटी, म्हणजे कलर सुटेपर्यंत जरासं आपल्या आमटीला. आणि नंतर मीठ वगैरे सगळं चेक करायचं.
After this, sorry, cut कर. हे लास्टला हे असं दिसतंय पूर्ण. एकदा ट्राय करून बघा नक्की आणि कसं झालं आहे कमेंट करून सांगा guys. Thank you for watching.